सात शेपट्यांचा उंदीर. एक होता उंदीर, त्याला होत्या सात शेपट्या. तो उंदीर मोठा झाल्यावर त्याने शाळेत जाण्यासाठी आईबापाजवळ हट्ट केला. मग त्याला आईने चांगले कपडे घातले, नवीन दप्तर आणून दिले व त्याला शाळेत पाठविले. त्याला जागेवर जाऊन बसण्यास सांगितले. मग तो उंदीर जागेवर जाऊन बसला. गुरुजींना मोठ्या मास्तरांनी बोलावणे आले म्हणून ते सोडून गेले. वर्गातील मुले एकमेकांना म्हणाली, बघा, आपल्या वर्गात एक नवा उंदीर आला आहे. त्याला शेपट्या बघा कशा सात आहेत. झाले. सर्व उंदीर त्याला सात शेपट्यांचा उंदीर म्हणून चिडविण्यास सुरुवात केली. उंदीर रडत रडतच आपल्या आईकडे गेला. आई, आई, बघ, सर्व मुले चिडवतात. आई म्हणाली, तू न्हावी दादाकडे जाऊन आपली शेपटी कापून ये. उंदीर जाऊन एक शेपटी कापून आला. दुसरे दिवशी उंदीर शाळेत दप्तर घेऊन गेला. मुलांनी त्याच्याकडे बघितले व एकमेकात कुजबूज सुरू झाली. शेपट्या मोजून त्यांनी मोठ्याने मोजण्यास सुरुवात केली, तो बघा, सहा शेपट्यांचा उंदीर. उंदीर रडू लागला. आपल्या घरी गेला. तो पुन्हा न्हावीदादाकडे गेला. न्हावीदादा, न्हावीदादा, माझी एक शेपटी कापून टाक, कारण मुले मला चिडवतात. मग लगेच कैचीने कट कट करीत एक शेपटी कापून टाकली. आता कशी मुले चिडवतात मला, असा विचार करीत तो पुन्हा वर्गात गेला. मुले त्याला पाच शेपट्यांचा उंदीर चिडवू लागले. तेवढ्यात शाळा सुटण्याची घंटा झाली. सर्व मुले आपापल्या घरी गेले. या छोट्या उंदराने मनात विचार केला की आपण एकदम शेपट्या कापून टाकू, म्हणजे रोजचे रोज न्हावीदादाकडे जायचा त्रास नाही. वर्गातील मुले आपणास चिडवणार नाहीत. तो सकाळ झाल्यावर न्हावीदादाकडे जाऊन म्हणाला, सर्व शेपट्या कापून टाकल्या. आता मात्र उंदीर रुबाबात पाटी दप्तर घेऊन वेळेवर शाळेत गेला. शाळेची घंटा झाली. वर्ग सुरू झाला. गुरुजी वर्गात गणित शिकवीत होते. मुलांनो, सहामधून सहा गेले, किती उरले ते सांगा. परंतु कोणत्याही मुलाने उत्तर दिले नाही. एवढ्यात छोट्या मुलाने उत्तर दिले की काहीच नाही. त्याचे उत्तर ऐकून तो खाली बसला. एवढ्यात सर्व उंदीर खो खो करून हसू लागले. गुरुजींचे लक्ष गेले. पाहतात तो काय, त्यांना हसू आवरेना. आता मात्र उंदराने आपल्या घरी धूम ठोकली. उंदीर मामाची समजूत घालता घालता आईची पुरे वाट झाली. मग शेवटी उंदीर म्हणाला, आई, मी उद्यापासून बालवाडीत जात जाईन. मला मुले चिडवणार नाहीत. मग तो उंदीर बालवाडीत जाऊन शिक्षित झाला.